सांगते केवळ तुला, हं? सांगते केवळ तुला कानात गंमत ऐकलेली, सांगते केवळ तुला कानात गंमत ऐकलेली, आणि एवढे सांगितले की बातमी पटकन पसरते. घेतले समजून तर कळणार आहे वेगळेपण, घेतले समजून तर कळणार आहे वेगळेपण, वेगळे असण्यात काही चूक वा वाईट नसते. गझल सादर करते. तुझ्या गोष्टीत आणि माझ्या कथेमध्ये फरक आहे. तुझ्या गोष्टीत आणि माझ्या कथेमध्ये फरक आहे. मिठीच्या आणि नजरेच्या नशेमध्ये फरक आहे. तुझ्या गोष्टीत आणि माझ्या कथेमध्ये फरक आहे. मिठीच्या आणि नजरेच्या नशेमध्ये फरक आहे. भिनव वृत्तीत पक्के तू, भिनव वृत्तीत पक्के तू गणित, भिनव वृत्तीत पक्के तू गणित लय सूर तालांचे, भिनव वृत्तीत पक्के तू गणित लय सूर तालांचे. इथे प्रत्येक गाण्याच्या समेमध्ये फरक आहे.
वा वा वा, क्या बात है.
भिनव वृत्तीत पक्के तू गणित लय सूर तालांचे, इथे प्रत्येक गाण्याच्या समेमध्ये फरक आहे. उघडल्यावर जरा डोळे क्षणामध्ये कळून चुकले, उघडल्यावर जरा डोळे क्षणामध्ये कळून चुकले, किती वास्तव मी त्याच्या कल्पनेमध्ये फरक आहे.
हा.
उघडल्यावर डोळे जरा कळून क्षणामध्ये कळून चुकले, किती वास्तव मी त्याच्या कल्पनेमध्ये फरक आहे. तुलाही त्रास होणे शक्य आहे, तुलाही त्रास होणे शक्य आहे उंच गेल्यावर, तुलाही त्रास होणे शक्य आहे उंच गेल्यावर, तळाच्या आणि शिखराच्या हवेमध्ये फरक आहे. तुलाही त्रास होणे शक्य आहे उंच गेल्यावर, तळाच्या आणि शिखराच्या हवेमध्ये फरक आहे. प्रपंचाचे निराळे कायदे प्रत्येक समूहाचे, प्रपंचाचे निराळे कायदे प्रत्येक समूहाचे, इथे दर सात मैलांवर प्रथेमध्ये फरक आहे. प्रपंचाचे निराळे कायदे प्रत्येक समूहाचे, इथे दर सात मैलांवर प्रथेमध्ये फरक आहे. सहोदर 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 नृत्य गाणे चित्रकविता एकमेकांचे, सहोदर सहोदर नृत्य गाणे चित्रकविता एकमेकांचे, जरा बस व्यक्त होण्याच्या कलेमध्ये फरक आहे.
वा.
सहोदर नृत्य गाणे चित्रकविता एकमेकांचे, जरा बस व्यक्त होण्याच्या कलेमध्ये फरक आहे. आणि शेवटचा शेर, मिळवण्या साध्य इच्छित, मिळवण्या साध्य इच्छित तारतम्याने निवड रस्ता, मिळवण्या साध्य इच्छित तारतम्याने निवड रस्ता, अघोरी आणि सात्विक साधनेमध्ये फरक आहे.
फरक आहे. वा वा वा.
मिळवण्या साध्य इच्छित तारतम्याने निवड रस्ता, अघोरी आणि सात्विक साधनेमध्ये फरक आहे. तुझ्या गोष्टीत आणि माझ्या कथेमध्ये फरक आहे. मिठीच्या आणि नजरेच्या दिशेमध्ये फरक आहे.